नमस्कार मित्रांनो, E nine एज्युकेशनच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर मी डॉक्टर वर्षा सगळ्यांचं स्वागत करते. आता आपण आजचा जो व्हिडिओ आहे, नेक्स्ट व्हिडिओ, जी सिरीज आपण चालू केली आहे त्यामधला सेकंड व्हिडिओ जो आहे तो आपला आहे टाईप्स ऑफ बायोटिक फॅक्टर. जसं मी सांगितलं होतं आपल्याला की डिटेल्ड आपल्याला बघायचं आहे की बायोटिक फॅक्टरचं क्लासिफिकेशन कसं केलं गेलं आहे, तर ते आज आपण बघूया. बघा, what are Biotic factors हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे की बायोटिक फॅक्टर्स कोणाला म्हणायचं आणि अबायोटिक कोणाला म्हणायचं. पण आता आज आपल्याला बायोटिक फॅक्टरचं विस्तृत क्लासिफिकेशन म्हणजे वर्गीकरण बघायचं आहे. त्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की बायोटिक सजीवांचं जे वर्गीकरण आहे यामध्ये तीन भागांमध्ये केलं आहे. लिव्हिंग वर्ल्डमधलं बायोटिक फॅक्टर हा जो आहे तो तीन ग्रुपमध्ये, तीन भागांमध्ये डिवाइड केला आहे. त्याच्यामधला पहिला जो आहे तो आहे प्रोड्युसर ऑर ऑटोट्रॉप असं त्यांना म्हणणार आपण. मी आधी पण सांगितलं की प्रोड्युसर प्रोड्युसर यांना काय म्हणायचं आहे आपल्याला मराठीमध्ये उत्पादक असं आपण त्यांना म्हणतो. काय म्हणतो? उत्पादक. उत्पादक कोण असतात? उत्पादक म्हणजे उत्पादन करणारे, बरोबर आहे. बेसिक लेवलला जे काही निर्माण करतात, बरोबर आहे, इनिशियल लेवलला त्यांना आपण उत्पादक असे म्हणतो. मग यांनाच काय म्हटलं जातं? ऑटोट्रॉप्स असं म्हटलं जातं. ऑटोट्रॉप्स हा शब्द दोन शब्दांपासून बनला आहे. पहिलं म्हणजे ऑटो आणि दुसरा म्हणजे ट्रॉप. ऑटो म्हणजे काय? सेल्फ. आपल्याला बऱ्याच वेळेला ऑटो ऑटो आपण म्हणत असतो, तो ऑटो सेल्फ. तर ऑटो म्हणजे स्व आणि ट्रॉप्स म्हणजे फूड किंवा न्यूट्रिशन. काय म्हणायचं आहे? ट्रॉप्स म्हणजे फूड, अन्न किंवा न्यूट्रिशन, बरोबर. तर सेल्फ न्यूट्रिशन म्हणजे काय? स्वतःचं न्यूट्रिशन स्वतः घेणारे किंवा स्वतःचं अन्न स्वतः तयार करणारे, अन्नासाठी दुसऱ्यावर अवलंबून नसणारे यांना आपल्याला ऑटोट्रॉप्स असं म्हणायचं किंवा प्रोड्युसर्स असं म्हणायचं आहे. आणि जे काय आहेत फूड चेनचा मूळ घटक आहेत, बरोबर. यामध्ये ऑटोट्रॉप्स हा पहिला ग्रुप, दुसरा जो आहे तो आपला आहे कन्झ्युमर्स किंवा हेटेरोट्रॉप्स असं त्यांना आपण म्हणणार. मग हे काय आहेत? हेटेरोट्रॉप्स किंवा ऑटोट्रॉप्स. हेटेरोट्रॉप्स किंवा कन्झ्युमर म्हणजे काय? कन्झ्युम करण्याचं काम करतात. कन्झ्युम या शब्दाचा आपल्याला अर्थ माहिती आहे, कन्झ्युम म्हणजे घेणे. आता हे कसे घेतात? जे निसर्गात निर्माण आहे, ऑलरेडी तयार आहे, त्यांचं आपण काय करतो? इंटेक करतो, फूड घेतो. मग हे काय असतात? दुसऱ्यावर अवलंबून असतात. दुसऱ्यांवर कशासाठी? अन्नासाठी किंवा त्यांच्या न्यूट्रिशनसाठी दुसऱ्या प्राणी किंवा वनस्पतींवर अवलंबून असतात, त्यांना आपल्याला हेटेरोट्रॉप्स असं म्हणायचं आहे. हा शब्द देखील दोन शब्दांपासून बनला आहे, हिटेरो, बरोबर आहे. हिटेरो म्हणजे काय? ऑदर, आणि ट्रॉप्स म्हणजे फूड किंवा न्यूट्रिशन. मग दुसऱ्यांवरती अवलंबून असणारे कशासाठी? अन्नासाठी. अन्नासाठी दुसऱ्यांवरती, दुसरे म्हणजे कोण? प्राणी किंवा वनस्पती यांवर अवलंबून असणारे घटक, त्यांना आपल्याला कन्झ्युमर किंवा हिटरोट्रॉप्स असं म्हणायचं आहे. आणि तिसरा जो घटक आहे तो म्हणजे आपला डिकम्पोजर्स किंवा डेट्रिटिव्होर्स. यामध्ये थोडासा दोघांमध्ये फरक आहे, पण तो आपण एका व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन केला आहे आपल्याला. पण इथे जर बेसिकली पाहायला गेलं तर डिकम्पोजर्स किंवा त्याला सिनॉनिमसली म्हणजे साधारणतः सारख्याच भाषेत जर विचार केला तर डेट्रिटिव्होर्स असं सुद्धा म्हणतात. मग डिकम्पोजर्स म्हणजे काय? जे विघटन घडवून आणतात, एखाद्या पदार्थाचं विघटन घडवून आणत असतील आणि ते विघटन घडवून आणताना decaying of material, organic material किंवा मॅटर याच्यावरती ते जर जगत असतील, बरोबर, एखाद्या पदार्थांचं विघटन घडवून त्याच्यावरचं त्याच्यामुळे किंवा त्या प्रोसेसमधून त्यांना अन्न मिळत असेल तर त्यांना आपल्याला विघटक असं म्हणायचं आहे. आणि डेट्रिटिव्होर्स जे मृत सेंद्रिय वनस्पती प्राण्यांवर जगतात ते डेट्रिटिव्होर्स, बरोबर आहे. तर असे जे काही आहेत तीन ग्रुपिंग या बायोटिक फॅक्टरचा आपल्याला सांगता येईल. आता अजून पुढे जर विचार केला तर पहिला जो काही आहे आपला उत्पादक आहे, या उत्पादकाचा आणखी दोन भागांमध्ये डिवायडेशन केलं आहे, वर्गीकरण केलं आहे. पहिला म्हणजे फोटो आणि दुसरा म्हणजे केमो. आता ह्याचं जे फुल आहे फोटो ऑटोट्रॉप्स असतात ते आणि केमो ऑटोट्रॉप्स असा शब्द आपल्याला पाहायला मिळतो. <clears throat> फोटो ऑटोट्रॉप्स, फोटो ऑटोट्रॉप्स म्हणजे काय? फोटो या शब्दाचा अर्थच काय होतो? लाईट. लाईट म्हणजे प्रकाश. मग जे काही ऑर्गॅनिझम्स आहेत किंवा लिव्हिंग बिंग आहे, अन्नाच्या निर्मितीसाठी कशाचा वापर करतात? प्रकाशाचा वापर करून स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात, त्यांना आपल्याला फोटो ऑटोट्रॉप्स असं म्हणायचं आहे. आणि जी ऑर्गॅनिझम्स किंवा जे लिव्हिंग बिंग स्वतःचं अन्न तयार करण्यासाठी किंवा अन्नाच्या निर्मितीसाठी लाईटचा वापर न करता कशाचा वापर करतात? केम. केम काय? केमिकल. केमिकल्सचा वापर करून. आता हे केमिकल्स आपण डिटेलमध्ये शिकणार आहोत, पण इथे थोडक्यात आढावा की एवढंच लक्षात घ्यायचं आहे की केमो म्हणजे केमो केमिकल्स, कुठेतरी केमिकल ऑर्गॅनिझम्स जे आहेत ते केमिकल रासायनिक क्रियांच्या मार्फत स्वतःचं अन्न स्वतः तयार करत आहेत, म्हणून आपल्याला केमो ऑटोट्रॉप्स असं त्यांना म्हणायचं आहे, बरोबर. मग यामध्ये फोटो ऑटोट्रॉप्समध्ये कोण आलं? फोटो ऑटोट्रॉप्समध्ये ग्रीन प्लांट्स आले, green algae, blue green algae म्हणा किंवा ग्रीन अल्गी म्हणा, सायनोबॅक्टेरिया झाले, फायटोप्लँक्टन्स आले. ही उदाहरणं आपल्याला लक्षात घ्यायची आहे, कारण ह्यावरती आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणती उदाहरणं ही फोटो ऑटोट्रॉप्समध्ये येतात किंवा फोटो ऑटोट्रॉप्सची उदाहरणं आहेत असं जर विचारलं तर आपल्याला आलं पाहिजे ग्रीन प्लांट्स, आता याच्यामध्ये सुद्धा एक बाब लक्षात ठेवायची आहे की ग्रीन प्लांट्स नुसतं ग्रीन ग्रीन प्लांट्स असं नाही म्हणायचं, तर सम ग्रीन प्लांट्स, कारण काही प्लांट्स हे हिटरोट्रॉप्स म्हणून देखील पाहायला मिळतील आपल्याला. पण आपण विशेष करून ग्रीन हा शब्द वापरला आहे कारण जे काही ग्रीन प्लांट्स आहेत त्यामध्ये फोटोसिंथेसिस ही रिॲक्शन होणार आणि फोटोसिंथेसिस म्हणजे लाईटचं सिंथेसिस एकत्रीकरण जे आहे ते ग्रीन आणि ग्रीन प्लांट्समध्येच होणार फक्त, बरोबर. मग green plants, blue green algae, काही अल्गी आहे, शैवाल्स आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ह्या फोटोसिंथेटिक रिॲक्शन्स पाहायला मिळतील, म्हणजे उ प्रकाशाचा वापर ते करतील. सायनोबॅक्टेरियाज आहेत, सायनोबॅक्टेरियासुद्धा फोटोसिंथेटिक रिॲक्शन घडवून आणतात, त्यांच्यामध्ये अन्न निर्मिती करण्यासाठी ह्या प्रक्रियेचा वापर होतो. फायटोप्लँक्टन्स काय आहे बघा, जी काही मरीन इकोसिस्टीम आहे किंवा अक्वॅटिक इकोसिस्टीम आहे, म्हणजे काय समुद्राची जी आपण इकोसिस्टीम म्हणतो, बरोबर आहे. समुद्र पण एक, समुद्राच्या आत पण खाली तळाला काही सजीव आढळतात, जीवसृष्टी त्यांची एक वेगळी पाहायला मिळते, तर त्या ठिकाणी आपल्याला हे फायटोप्लँक्टन्स आढळतील आणि ह्या फायटोप्लँक्टन्समध्ये सुद्धा फोटॉन्सचा वापर करून अन्न निर्मिती केली जाते, ऊर्जा निर्मिती केली जाते, त्यामुळं फायटोप्लँक्टन, ठीक आहे, हा शब्द लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आहे बघा आपल्याला केमोचे एक्झाम्पल्स जर लक्षात घेतले तर केमो ऑटोट्रॉप्समध्ये मिथॅनोजेन्स आले. आता हे मिथॅनोजेन्स काय आहे ते पण डिटेल प्रत्येक बाब आपल्याला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायचीच आहे. पण मिथॅनोजेन्स हे जे आहेत ते असे मायक्रो ऑर्गॅनिझम्स जे मिथेन फॉर्म करतात, मग ह्यामध्ये केमिकल रिॲक्शन होते, बरोबर. हॅलोफाईल्स, हॅलोफाईल्ससुद्धा असे मायक्रो ऑर्गॅनिझम्स किंवा असे ऑर्गॅनिझम्स लिव्हिंग बिंग आपण म्हणणार की त्यामध्ये सुद्धा काय होतं, एक विशिष्ट एन्व्हायरमेंट त्यांना लागतं, स्ट्रॉंग हॉट स्प्रिंग, बरोबर, ॲसिडिक असतील जसं की थर्मो ॲसिडोफाईल्स आहेत, नायट्रीफायर्स आहेत, सल्फर ऑक्सिडायझर्स आहेत जिथे सल्फरचं ऑक्सिडायझेशन घडवून आणलं जातं आणि अशा थ्रू ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. म्हणजे हे काय केमिकलचा वापर करून सेल्फ फूड न्यूट्रिशन तयार करतात, बरोबर. मग अशा जे काही उदाहरणं आहेत ती आपल्याला विचारली जाऊ शकतात. मग एकंदरीत काय विचारलं जाऊ शकतं की प्रोड्युसर्सची एक्झाम्पल्स विचारली तर आपल्याला हे दोन्हीसुद्धा कन्सिडर करायचे, फोटोसुद्धा आणि केमोसुद्धा, फोटो ऑटोट्रॉफ आणि केमो ऑटोट्रॉफ या दोघांमध्ये सुद्धा प्रोड्युसर्सचा काय येईल, समावेश होईल. आणि दुसरा जो प्रकार आहे कन्झ्युमर, कन्झ्युमरमध्ये आपल्याला लक्षात घ्यायचं आहे आणखी तीन भागांमध्ये त्यांचं वर्गीकरण केलं आहे. कन्झ्युमर्स किंवा हेट्रोट्रॉप्स यांना मी मगाशीच आपल्याला एक्सप्लेन केले की दुसऱ्यासाठी हेट्रोट्रॉप्स म्हणजे काय? स्वतःच्या अन्नासाठी दुसऱ्या वनस्पती किंवा प्राणींवरती ते अवलंबून आहेत, त्यांना आपण हेट्रोट्रॉप्स म्हणणार. त्यामध्ये आता तीन भागांमध्ये वर्गीकरण बघायला मिळेल, प्रायमरी कन्झ्युमर्स, सेकंडरी कन्झ्युमर्स आणि टर्शरी कन्झ्युमर्स कन्झ्युमर्स मग प्रायमरी कोणाला म्हणायचं? बघा, साधं गणित आहे. प्रायमरी जे प्रोड्युसरवर अवलंबून आहेत, म्हणजे मूळ कोण आहे आपल्या सायकलचा भाग कोण आहे? अन्न साखळीचा प्रोड्युसर आहे. मग प्रोड्युसर नंतर कोण येणार? Primary consumer. Primary consumer हे कशावर अवलंबून आहेत? प्रोड्युसरवर अवलंबून आहे स्वतःच्या अन्नासाठी, कारण ते दुसऱ्यावर आहेत. पण दुसरे कोण आले? प्रोड्युसर्स आले, बरोबर. प्रायमरीमध्ये कोण आलं मग? जे गवत किंवा पालापाचोळा किंवा झाडपाला असे खातात असे प्राणी किंवा काऊज असेल, गोट्स म्हणजे गाई असतील, बकऱ्या असतील, हरणं असतील. मग ही जी काही प्राण्यांचे वर्ग आहेत यांना जे फक्त शाकाहारी आहेत ते म्हणजे त्यांना आपण हर्बिवोर्स म्हणतो. फक्त शाका म्हणजे काय? वनस्पती, झाडं झुडपं खातात, त्यांना आपण हर्बिवोर्स असे म्हणणार. आणि आपल्याला जर विचारलं की herbivores are the dash dash consumer, मग कोणते आहेत? प्रायमरी आहे, सेकंडरी आहेत का टर्शरी आहेत? तर पा प्रायमरी कन्झ्युमर्स किंवा प्रोड्युसर आहेत का असं पण विचारलं जाऊ शकतं कन्फ्युजनसाठी. तर they are the primary consumers. मग आपल्याला हे लक्षात घ्यायचं की कोण कोण प्रायमरी कन्झ्युमर्समध्ये येतात. हे जर उदाहरण आणि अर्थ कळला की आपल्याला समजून जातं. मग फक्त याच्या पलीकडे जरी कुठलं उदाहरण आलं तरी आपल्याला ते लक्षात येईल. आता पुढे आहे सेकंडरी कन्झ्युमर्स. मग आता हे सेकंडरी कन्झ्युमर्स कोणावर अवलंबून असतील? साखळी आहे ना, मग साखळीमध्ये काय? सेकंडरी कन्झ्युमर म्हणजे द्वितीय भक्षक हे कोणावर अवलंबून असतील? प्राथमिक भक्षकावर भक्षकावर अवलंबून असतील. आणि प्राथमिक भक्षक कोणावर अवलंबून आहेत? उत्पादकांवर अवलंबून आहेत अन्नासाठी, बरोबर. मग सेकंडरी म्हणजे द्वितीय भक्षक, त्यामध्ये लायन्स म्हणजेच सिंह आले, वाघ आले, चित्ता. मग हे सगळे जे आहेत यांच्यासाठी, यांच्या अन्नासाठी ते काय करतात? प्रे म्हणजे काय? भक्ष्य, P R E Y prey. या भक्ष्यांवर ते अवलंबून असतात, प्रेवर स्वतःच्या. मग हे जे काही भक्ष्य आहेत म्हणजे काय, आता हे दुसऱ्या प्राण्यांना खातात. हे कोणाला खातात? हे वनस्पतीला खातात का? नाही, हे अशा प्राण्यांना खातात जे वनस्पती खातात किंवा काय खात असतील, प्रायमरी कन्झ्युमर्सला ते खातात, तर त्यांना आपण सेकंडरी कन्झ्युमर म्हणतो. आणि ते काय खातात? मांस खातात. काय आहेत ते? कार्निवोर्स, मांस भक्षक, बरोबर आहे, मांसाहारी आपण त्यांना म्हणतो. आणि तिसरा जो प्रकार आहे तो आहे आपला टर्शरी कन्झ्युमर. आता ह्यामध्ये तिसऱ्या लेवलपर्यंतच आपण कन्सिडर करणार, कारण या ऑलमोस्ट जी काही उदाहरणं आहेत ती आपल्या टर्शरी लेवलला इन्क्लूड होतात. टर्शरीमध्ये असे प्राणी येणार जे आपल्या सेकंडरी कन्झ्युमर म्हणजे द्वितीय भक्षकावर अवलंबून आहेत, त्यांना आपण टर्शरी किंवा तृतीय भक्षक असं म्हणणार. मग त्याच्यामध्ये कोण आलं? Human beings.
आणखी एक बाब लक्षात ठेवायची की टर्शरी कन्झ्युमर्स जे असतात ते प्रायमरी आणि सेकंडरी या दोन्हींवरती सुद्धा अवलंबून असतात. कारण बघा की ह्युमन बिईंग म्हणजे मानव जे आहेत ते फक्त मांसच खातात का, का फक्त फळं भाजीपालाच खातात का? नाही, दोन्हीही प्रकारचं आपल्याला कॉम्बिनेशन पाहायला मिळतं ह्युमन बिईंग्समध्ये. म्हणून काय टर्शरी कन्झ्युमर म्हणजे जे प्रायमरी कन्झ्युमरवर सुद्धा अवलंबून आहे आणि सेकंडरी कन्झ्युमर्सवरती सुद्धा अवलंबून आहे. मग असं म्हणणार का की मनुष्य हे लायन आणि टायगरचं मांस खातात? तर नाही, काही विशिष्ट प्राण्यांचं खातात. पण मग काय आहे, दोघांचंही इन्क्लुजन, दोघांचाही समावेश टर्शरीमध्ये होतो. म्हणजे ते फ्रूट्स पण खातात, भाजीपाला खातात, फळं खातात आणि प्राण्यांचं मांससुद्धा खातात. म्हणजे चिकन आलं, मटण आलं, बरोबर आहे, बकरी वगैरे वगैरे. तर हे सगळं काय विचार करतो मग आपण ह्याच्यामध्ये टर्शरी कन्झ्युमर्स आले, ह्युमन बिईंग मानव आले, बेअर्स आले, अस्वल आले, ऑमनिवर्स आपण त्यांना म्हणणार. म्हणजे दोनही बाबींवर अवलंबून आहे. म्हणजे कोणत्या, एकतर वनस्पती आणि प्राणी या दोघांना खाणाऱ्या जे काही जीव आहेत त्यांना आपल्याला टर्शरी कन्झ्युमर्स असं म्हणता येईल. त्याच्यामध्ये स्कॅव्हेंजर्स आले, डिकम्पोजर्ससुद्धा आपल्या टर्शरी लेवलला ते कवर होतात. स्कॅव्हेंजर्स म्हणजे वल्चर्स, त्याचा जर उदाहरण पाहायला घेतलं तर वल्चर्स म्हणजे गिधाड, आणि गिधाडांना काय म्हटलं जातं, एन्व्हायरमेंट क्लीनर असं देखील म्हटलं जातं. प्रश्न विचारला जाऊ शकतो आपल्याला की वल्चर्सला किंवा गिधाडांना काय म्हटलं जातं, तर पर्यावरण स्वच्छ करणारे, स्वच्छकर्मी, पर्यावरण स्वच्छकर्मी कोण आहेत, वल्चर्स. आणि डिकम्पोजर्स म्हणजे विघटक आलेच आपले. मग असं जो काही चार्ट आहे ह्याच्यावरती आपल्याला इन शॉर्ट एक आढावा घ्यायचा आहे, आपली रिव्हिजन असं देखील या ठिकाणी म्हणता येईल या टेबल थ्रू. आणि लास्ट जो आहे डिकम्पोजर्स किंवा डेट्रिट्युअर्स याची जर उदाहरणं पाहायला घेतली तर जमिनीमधले काही जे जीवाणू आहेत ते याच्यामध्ये येतात, फंगी बरोबर आहे, बुरशी काही येतात, वर्म्स आहेत, अर्थ वर्म्स टाईप, फ्लाईज आहेत, काही माशासुद्धा यामध्ये येतात. माशा म्हणजे त्या छोट्या आपल्या शेणावर बसतात माशा, त्यांचं विघटन घडवून आणतात, बरोबर, किंवा एखाद्या पदार्थाचं विघटन घडवून आणणाऱ्या माशा. तर मग ह्या ज्या आहेत त्या सगळ्या काय डिकम्पोजर्स किंवा डिट्रिटोवर्समध्ये येतात. अशा प्रकारे हा जो चार्ट आहे बायोटिक फॅक्टरचं क्लासिफिकेशन हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामधले ईच फॅक्टर, जसं मी म्हटलं आपल्याला की आपल्याला हे फोटोमध्ये केमिको then consumers डिटेलमध्ये बघायचे आहेत, तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये विथ this in detail. या डिटेलसह या भागावरती काही अडचणी असतील आपल्याला किंवा काही प्रश्न असतील आपल्याकडे ह्याच्याशी संबंधित, तर मला नक्की कमेंट्स करून कमेंट बॉक्समध्ये कळवा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. मी डॉक्टर वर्षा, धन्यवाद.